नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिथे कमी तिथे आम्ही. आमदार सावंत यांची फक्त घोषणाच नाही तर सुरू आहे अंमलबजावणी. आमदार तानाजी सावंत यांना एक कॉल प्रोब्लम स्वॉल.
नमस्कार साहेब.
हा नमस्कार, बोला.
अं, रस्त्याची लय अडचण आहे, शाळेतली मुलं वगैरे जायचं ना, अं, रोजचाच रोजचाच प्रॉब्लेम आहे, पाण्यातून जावं लागतं त्यांना.
ते करून घे रे अर्जंट, लेकरा बाळाचा त्रास नको.
हो.
गरज तिथे स्वखर्चानं वाडी वस्तीवरील रस्ते कामे सुरू. नागरिक म्हणतात पैसेवाले भरपूर आहे, दानत फक्त आमदार सावंत यांची आहे.
बिझनेसवाल्याकडे बघा, राजकारण्यांकडे बघा, प्रत्येकाकडे पैसे आहेत, लक्षात घ्या, ती ठेवायची पंचायत आहे, पण जाणत कोणाकडे तर ह्याच आमदार साहेबांकडे.
आणि
कधीपासून असा खराब होता रस्ता?
दहा पंधरा वर्ष झालं.
दहा पंधरा वर्षापासून खराब आहे. कुणी दखल घेतली नव्हती?
नाही नाही, कोणीच दखल घेतली नाही आतापर्यंत.
मुरुम तसेच रस्त्याचे मजबूतीकरण करण्यात येत आहे. त्याबद्दल मी सावंत साहेब, माननीय श्री राहुलभाई डोके साहेब, राजभाऊ शेळके साहेब यांचे मनापासून धन्यवाद मानतो.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. जिथं कमी तिथं आम्ही ही घोषणा आमदार तानाजी सावंत यांनी केली होती आणि त्या घोषणेनुसार त्यांनी परंडा तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी नागरिकांच्या अडचणी आहेत त्यांना ते सोडवण्यासाठी त्यांनी स्वखर्चानं प्रयत्न केलेला आहे. तर परंडा तालुक्यातील कात्राबाद सोनगिरी या रोडवर आहे आणि या रोडवर मोठमोठे खड्डे पडले होते, वड्याचं पाणी जात होतं, यामुळे या भागातील शालेय विद्यार्थ्यांना जाण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळं हा रस्ता करून द्यावा अशी मागणी आमदार तानाजी सावंत यांच्याकडं या ग्रामस्थांनी कात्राबादच्या केली होती आणि त्यांच्या मागणीनुसार आज या कामाला शुभारंभ करण्यात आलेला आहे.
आता बातमी विस्ताराने. गरज तेथे रस्ता, कमी तिथे आम्ही मोहीम आमदार तानाजी सावंत यांनी हाती घेतली असून स्वखर्चातून कात्राबाद सोनगिरी रस्ता कामाचा शुभारंभ रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी ग्रामस्थांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ म्हणाले, पैसेवाले भरपूर आहेत, मात्र दानत फक्त आमदार तानाजी सावंत यांचीच आहे. सावंत यांनी रस्ता करून दिल्यानं ग्रामस्थांनी सावंत यांचे आभार मानले.
या ठिकाणी काही शेतकरी आहेत माझ्यासोबत, तर मला सांगा तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार, अतुल शिंदे, गाव सोनगिरी. आमच्या घराकडे जायला दहा पंधरा वर्ष झाला रस्ता नव्हता.
तानाजी सावंत साहेब यांच्यामुळं रस्ता मार्गी लागला.
हे रस्ता अं, कुठपर्यंत आहे असा?
हा रस्ता कात्राबाद ते सोनगिरी.
कात्राबाद ते सोनगिरी.
हा, दोन्ही गावाला.
अं, काय झालं होतं? खराब झालता?
खराब झालता, पूर्ण रस्त्याला खड्डे आहेत.
खड्डे होते.
हा.
या भागातून शेतकरी श- आणि शाळेची मुलं ये जा करतात.
शाळेची मुलं ये जा करतात. हा, चिखल होते भरपूर.
कधीपासून असा खराब होता रस्ता?
दहा पंधरा वर्ष झालं.
दहा पंधरा वर्षापासून खराब आहे. कुणी दखल घेतली नव्हती?
नाही नाही, कोणीच दखल घेतली नाही आतापर्यंत.
मग आता तुम्ही कोणाकडे मागणी केली?
आम्ही राजाभाऊ शेळके यांच्याकडे मागणी केली, त्यांच्या मार्फत तानाजी सावंत हे साहेब करून द्यायला.
रस्ता करून द्यायला काय म्हणाल मग आता?
हा, करून द्यायला. धन्यवाद तानाजी सावंत.
तुमचा परिचय सांगा सर.
मी विष्णू गरड, राहणार कात्राबाद आणि सोनगिरी हे ग्रुप ग्रामपंचायत आहे आमची. आता हा जो रस्ता आहे, आता खरं तर ही रस्ताच नाही, माती. आधी पाऊस पडल्यावर कळतंय ही, आता आता रस्ता दिसतोय आपल्याला हे, पण मातीच असते ही. आणि एकदा काय ह्यातनं वाहनं किंवा साधं दोन चाकी वाहन सुद्धा ह्यातून फिरत नाही, तिथंच अडकळतंय. दुधाचा प्रश्न आहे, पुन्हा झाला तर दवाखान्याचा प्रश्न आहे, अं, लहान मुलांचा प्रश्न आहे. हे पंधरा वर्ष नाही, आता त्या पोरांना काय माहित नाही. आम्ही जसं लहान होतो त्यावेळेसपासून बघतोय, गुडघ्यात केल्या चिखलात आम्ही चिकडं सोनगिरीला ह्याला त्याला एसटीला ह्याला जायचो, त्यावेळेस काय वाहनं नव्हती. तर हा काय रस्ताच नव्हता, हे एक आपलं पाऊल वाट. आणि ह्यातच माणसं आता ही सगळ्या आता खरं तर गाव बाहेर निघली ह्या भूकंपापासून आणि सगळ्या वस्त्या झाल्यात, बऱ्याचशा वस्त्या आहेत इकडे ह्या सोनगिरीपर्यंत, इकडे आमच्या गावातल्या. आणि ह्या सगळ्यांची सोय खरं तर तानाजी सावंत आमदार साहेबांमुळे झाली. आणि खरं तर मला असं वाटतंय की आता हे काही शासकीय पैशातनं नाही, ही त्यांच्या प्रायव्हेट फंड म्हणजे स्वतःच्या स्वखर्चाने हे करायला लागलेले आहेत. अं, आता पैसे संपत्त्या अनेक जणांकडे आहेत, फिल्म इंडस्ट्रीवाल्याकडे बघा, बिझनेसवाल्याकडे बघा, राजकारण्यांकडे बघा, प्रत्येकाकडे पैसे आहेत, लक्षात घ्या. ती ठेवायची पंचायत आहे, पण जाणत कोणाकडे आहे तर ह्याच आमदार साहेबांकडे. आणि त्यांच्या त्या दानतीच्या ह्याच्यातून खरं तर हे ते करायला लागले. त्यांना मी दोन्ही गावाच्या वतीनं, सोनगिरी आणि कात्राबादच्या वतीनं धन्यवाद देतो.
कात्राबाद येथील रहिवासी असून कात्राबाद व सोनगिरी ह्या रस्त्याला जोडणारा या गावां दोन्ही गावांना जोडणारा मुख्य रस्ता म्हणजे हा रस्ता आहे. हा कॅनलचा मार्ग असून हा पूर्ण काळ्या मातीने भरलेला असतो. पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी खूप अडचणी येतात, शेतकऱ्यांचा माल ने आण करण्यासाठी खूप अडचणी येतात. यावर मार्ग म्हणून राजभाऊ शेळके यांच्या मार्फत तानाजी सावंत साहेबांनी आम्हाला या दोन्ही गावाला जोडण्यासाठी यंत्रणा उपलब्ध करून दिली आहे. या यंत्रणेमार्फत मुरुम तसेच रस्त्याचे मजबूतीकरण करण्यात येत आहे. त्याबद्दल मी सावंत साहेब, माननीय श्री राहुल भैया डोके साहेब, राजभाऊ शेळके साहेब यांचे मनापासून धन्यवाद मानतो.
यावेळी उद्योजक राजाभाऊ शेळके, तालुका युवा सेना प्रमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहुल डोके, उपसरपंच गणेश कोकाटे, विष्णू गरड, परशुराम कोळी, अमोल गरड, समाधान देवकर, रणजित गरड, ढगपिंपरीचे उपसरपंच अशोक गरड, पांडुरंग गरड, नितीन शेळके, पिंटू शिनगारे, नेताजी शिनगारे, अतुल शिंदे, गौतम शिंदे, बापूसाहेब बोराडे, बालाजी नरसाळे, वसंत बोराडे, ईश्वर बोराडे, बळीराम शेळके, श्रीमंत शेळके, विशाल शेळके, ओंकार शेळके, श्रीहरी शिनगारे, इम्रान पटेल, देवगाव खुर्दचे सरपंच महादेव कोकणे, आबा चौधरी, आकाश गरड, दादासाहेब ढवळे, राजेभाऊ चौधरी, रामभाऊ देशमुख, दादा शेख, विष्णू तिंबोळे, जमील शेख, सचिन बनसोडे, अक्षय बनसोडे, अमर देशमुख व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच परंडा तालुक्यातील मलकापूर वाल्हा रस्ता कामाचा शुभारंभ शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी करण्यात आला. यावेळी युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके, दत्तात्रय ढवळे, सुग्रीव बिडवे, बिभीषण चौगुले, रावसाहेब कुतवळ, वैजनाथ नलवडे, विठ्ठल हिवरे, कल्याण हिवरे, दिनकर ढवळे, सुग्रीव हिवरे, उत्तरेश्वर सरवदे, जयसिंग चौगुले, हौसराव हिवरे, अनिल हिवरे, त्रिंबक हिवरे, देवीदास भोसले, अप्पासाहेब बिडवे, रमेश बिडवे, बाबा बिडवे, विकास बिडवे, भास्कर सरवदे, नवनाथ सरवदे, अण्णा सरवदे, अशोक सरवदे, रामा सरवदे, सुखदेव आवटे, परशु ढवळे, अतुल सरवदे, नितीन कुदळे, अप्पासाहेब खोसे, संतोष खोसे, आप्पा सरवदे, विजय चौगुले, पांडुरंग सरवदे, राहुल ढवळे, मारुती कुतवळ, कृष्णा चौगुले आदींची उपस्थिती होती.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagri news ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.